बिबट्याच्या हल्ल्यात गाईचे वासरू जागीच ठार. दासगाव बामणेकोंड येथील गुरांच्या गोठ्यात रात्री तीन वाजता बिबट्याने हल्ला केला. त्यामध्ये गाईचे वासरू बिबट्याच्या हाताला लागले. त्याचवेळी बिबट्याने गाईचे वासराला जागीच ठार केले. बामणेकोंड येथील रहिवासी सुभाष शिर्के यांच्या गोठ्यामध्ये दहा गायी व त्या गायींचे वासरे आहेत. काल सकाळी तीन वाजण्याच्या सुमारास बिबट्याने गोठ्यात जाऊन वासरास मोठ्या प्रमाणात हल्ला केला आणि ते वासरू जागेवर मृत्यू पावले. वासराच्या गळ्यावर बिबट्याने पंजाचे निशाणी केलेले दिसत आहेत. दासगावमधील वेगवेगळ्या वाडी वस्तीत बिबट्याचा संचार वाढला आहे. काही दिवसांपूर्वी दासगाव येथे जाधववाडी येथील चंद्रकांत लुटे यांच्या कुत्र्याला बिबट्याने जखमी केले होते. त्याचबरोबर मंगेश कामतेकर यांच्या दोन बकऱ्या देखील बिबट्याने ठार मारले होते. अशा दररोज काही ना काही घटना घडत आहेत. शेळी पालन व दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे वनविभागाने तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होताना दिसत आहे. अमिताभ जाधव, महाड, रायगड.
मी दासगावचा रहिवासी आहे, सुभाष नथुराम शिर्के. माझ्या वाड्यातील दहा गायी आहेत. त्यातला बिबट्याने अपरात्री तीन वाजता त्याच्यावर हल्ला केलेला आहे. तो मृत्यू पावलेला आहे. तरी पण माझ्या मृत्यू पावलेल्या वासराची भरपाई मिळावी एवढीच माझी नम्र विनंती.